विद्येचा आराध्य दैवत श्री गणेशाचा जन्म सोलापूर शहरासह जिल्हा परिसरामध्ये मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. श्री गणेश जन्मानिमित्त शहरातील विविध मंदिरामध्ये सकाळपासूनच विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील प्रसिद्ध असलेल्या मानाचा आजोबा गणपती येथे सकाळी रुद्राभिषेक, रुद्रपठण तसंच अथर्व शीर्ष यासह विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी 12 वाजता श्री गणेश जन्मादिवशी गुलाल टाकण्यात आला. त्यानंतर पाळण्याचाही कार्यक्रम झाला. या प्रसंगी मोठ्या संख्येने महिला भाविक भक्तांची उपस्थिती होती. गणेशाचं दर्शन घेण्यासाठी शहर तसंच जिल्हा परिसरातून असंख्य भाविकांनी आजोबा गणपती परिसरामध्ये गर्दी केली होती.
गजाननाय नमः. ॐ लंबोदराय नमः. ॐ शूर्पकर्णाय नमः. ॐ विघ्नहर्ताय नमः. लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दिन लाल विराजे सुत गौरी हर को, लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरताधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतन संपद सबही भरपूर पावे, ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
मंगलकर्ता स्वामी श्री मंगलमूर्ती, जन जन पूजे होती कामना पूर्ती. विघ्नहरण सुखदायक देव गणराया, वांछित फल पाया जो चरणों में आया. एकदंत गज आनन लंबोदर देवा, रिद्धि सिद्धि प्रथमेश्वर जगत करे सेवा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.